महाड तालुक्यातील मौजे आसनपोई गावच्या हद्दीत प्रिव्ही स्पेशालिटी कंपनी बाहेर दारूच्या वादातून एका मित्राने आपल्याच मित्राच्या डोक्यात लोखंडी पाईपने हल्ला केल्याची घटना घडली आहे. प्रोसेनजित शांतीदास, वय 27, सध्या राहणार महाड MIDC privy speciality company, मूळ राहणार पश्चिम बंगाल असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव असून मिथिलेश जवाहर सिंग, वय 25, सध्या राहणार महाड MIDC privy speciality company, मूळ राहणार बिहार असे आरोपीचे नाव असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी बिरबल नगिना यादव व आरोपी आणि जखमी असे तिघेजण एकत्र जेवण करीत असताना दारू वाटण्याच्या वादातून आरोपी याने रागाच्या भरात केलेले जेवण रूमच्या बाहेर फेकून दिले. यावरून जखमी आणि आरोपी या दोघांमध्ये भांडण सुरू झाले. यानंतर आरोपी याने त्रिमूर्ती इंजिनिअरिंग वर्कशॉपमधून लोकांनी पाईप घेऊन जखमी याच्या डोक्यावर, चेहऱ्यावर जोरदार फटके मारून त्याला गंभीर जखमी केले. जखमी याला प्रथम उपचाराकरता महाड ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आले होते, परंतु जखम गंभीर असल्यामुळे अधिक उपचाराकरता मुंबई येथे हलवण्यात आले आहे. महाड MIDC police Thane येथे हाफ मर्डरचा गुन्हा दाखल झाला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुर्वे हे करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.